हे जे पेशंट आहे याचा काउंट फार कमी आहे, तर आपण काय करतो की जर ज्या पेशंटचा काउंट कमी आहे त्या पेशंटचे शुक्राणू फ्रीज करून ठेवतो. तर ही जी स्पर्म फ्रीझिंग आहे, ही जी टेक्निक आहे, तर ही जी कुणासाठी वापरायची? तर जे पेशंट आहे यांच्या शुक्राणूंचा काउंट एकदम कमी होत चाललेला आहे आणि त्यांना फ्युचर यूजसाठी शुक्राणू मिळण्याचे चान्सेस फार कमी होतात. जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं शुक्राणू पण कमी होत चालतात, त्याच्यामुळे आपण हे शुक्राणू फ्रीज करू शकतो. जे पेशंट आहे, कॅन्सर झालेला आहे त्या पेशंटला आणि केमोथेरपीसाठी जाणार आहे किंवा रॅडिओथेरपीसाठी जाणार आहे, तर केमोथेरपी आणि रॅडिओथेरपीचा शुक्राणूवरती खराब परिणाम होतो, जेणेकरून शुक्राणू एकदम मोटाईल नाही भेटत नंतर आपल्याला, किंवा शुक्राणू खराब होऊन जाऊ शकतात किंवा आपल्याला फ्युचर यूजसाठी शुक्राणू नाही भेटणार आहे. अशा कंडिशनमध्ये आपण शुक्राणू फ्रीज करून ठेवतो. थर्ड जे आहे की ज्या पेशंट आहेत ज्यांना आपल्या लवकर अपत्य नकोय आणि त्यांना इकॉनॉमिकल स्टेबल व्हायचंय, जो पुरुष आहे त्याला आता लग्न करायला टाइम आहे किंवा त्याचं लग्न जुळत नाहीये किंवा करिअर ओरिएंटेड आहे, त्याला करिअर करण्यासाठी अजून टाइम पाहिजे, मुलबाळ थोडंसं लेट पाहिजे त्याला, आणि त्याचा शुक्राणूचा काउंट डिक्लाइनिंगला चाललाय, तर जो पुरुष आहे तो आपले शुक्राणू फ्रीज करून ठेवू शकतो. Thank you.